तर बघू शकता मित्रांनो, प्रज्ञाने खूप छान असा फ्राय बनवलेला आहे आपला, बघू शकता. नमस्कार यूट्यूब मंडळी, सगळ्यांचं स्वागत आहे My Kiran व्हिडिओमध्ये. तर व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करा. आणि आपल्या व्हिडिओमध्ये आज प्रज्ञा बनवणार आहे. आमच्याकडे थोडासा रात्रीचा भात उरला होता, त्याची प्रज्ञा बनवणार आहे खिचडी फ्राय. तर बघू आता प्रज्ञा कशी फ्राय बनवते. प्रज्ञा तिकडे बटाटे कांदे घेतले सोलायला. इकडे आहे प्रज्ञा. तर हे बघा प्रज्ञा, आमचे लेकरं बोलतच नाहीत मोबाईलमध्ये. इकडे प्रज्ञा आहे आणि हे बघा असे बटाटे प्रज्ञा सोलून घेत आहे. इकडे कांदे आहेत, बटाटे आहेत, कोथिंबीर आहे, टोमॅटो आहे, हे सगळं चिरून घेणार आहे. आणि इकडे आपला भात बनवलेला होता, त्याचं प्रज्ञा म्हणली पप्पा फेकून द्यायच्या अगोदर. तर इकडे आहे प्रज्ञा. प्रज्ञा काय बनवा लागली?
भात फ्राय.
तर बघा प्रज्ञा मला म्हणली पप्पा भात फेकून न देता मी थोडासा भात फ्राय बनवते, आपण तो खाऊ, मस्त होतोय छान. तर प्रज्ञा पटापट पटापट आता घेते असं सगळं कांदे वगैरे हे सगळं कापून. तर बघू आता हे सगळं कापून झाल्यावर इकडे आपला भात आहे. तर बघू आता प्रज्ञा कसा बनवते. व्हिडिओ बघत राहा, लाईक करा, कमेंट करा. आहे ना प्रज्ञा?
हा.
हा, बघू शकता हे सगळं मस्तपैकी असं प्रज्ञाने सगळं चिरून घेतलेलं आहे.
तू लाल वाला लय मोठं टाक.
इकडे बटाटे चिरलेले आहेत, इकडे कांदा कोथिंबीर सगळं चिरलेलं आहे. आता बघू प्रज्ञा भाताचं काय बनवत आहे. मधातच आला इटलीवाला, तर त्यांनी आता घेतलेल्या आहेत इटल्या. हे बघू शकता त्यांची चालली बहीण भावाची पार्टी मस्तपैकी. इकडे प्रज्ञा आहे, इकडे दादू आहे. तर ते खातात आता इटली मेंदू वडा. कशी आहे इटली रे प्रज्ञा?
छान आहे.
छान आहे ना दादू इटली कशी? हा छान आहे, छान आहे. तर इकडे प्रज्ञा आणि ते इडली खातात आणि हे सगळं असं चिरून वगैरे ठेवलेलं आहे. आता बघू प्रज्ञा कधी बनवती. मधातच इडलीवाला आला म्हणून प्रज्ञा आता जेवण करत आहे. अर्चना काय अजून आली नाही, अर्चना बाहेर गेलेली आहे. बघू आता प्रज्ञा बनवती कधी. तर मला पण भूक लागली आता, पण ते इडली डोसा खातात. तर चला बघू प्रज्ञा आता खिचडी बनवताना. शकताय हा आपला भात आहे उरलेला. आता बघू प्रज्ञा आता कशी बनवती फ्राय. तर तुम्हाला नक्कीच मी दाखवतो, तुम्ही पण बघत राहा. बनवते आहे आता प्रज्ञा. तेव्हा प्रज्ञाने पेटवला गॅस, ठेवली कढई. <clears throat> बघू आता प्रज्ञाची रेसिपी पटापट. हे टाकलं प्रज्ञाने आता तेल, हे बघा. तर हे टाकत आहे प्रज्ञा कांदा. प्रज्ञा खूप दिवसानंतर आमची बनवती स्वयंपाक बरं का. प्रज्ञाला जास्त काय आम्ही शिकवत नाही, तुम्हाला तर माहितीच आहे. तर ती म्हणली पप्पा आज बनवू आपण, कशाला भात खराब करायचा म्हणून बनवत आहे. तर बघू शकता आमची खूप फजिती चालली. अर्चना तिच्या भावाच्या घरी गेली तर काय आलीच नाही, प्रज्ञा त्या आल्या होत्या. तर हे बघा घेते प्रज्ञा कांदा असा छान फ्राय करून. बघू आता प्रज्ञाचं काय चाललंय काय मला माहिती नाही. तर कांदा असा छानपैकी फ्राय होऊ देऊ आणि त्याच्यानंतर टाकू आपण त्याच्यात टमाटर. तर टाकत आहे प्रज्ञा टमाटर, बघू शकताय. प्रज्ञा आमची बोलत नाही, कारण की प्रज्ञाला एवढं काय माहिती नाही बोलायचं याच्यामध्ये, त्याच्याने मी सांगतोय सगळं. तर हे बघू शकता प्रज्ञाने आता टाकले आहेत टमाटो. छान असं प्रज्ञा मिक्स करून घेत आहे सगळं. टाकली कोथिंबीर प्रज्ञाने.
छान असं याला मिक्स करून घेऊ, नंतर टाकू याच्यामध्ये बटाटे. तर आज बघू शकताय प्रज्ञा, प्रज्ञाला माहिती आहे बनवायची, पण ती बोलत नाही जास्त, कारण की तिला जास्त सांगता येत नाही. प्रज्ञा सांग ना कसं बनवणार आहेस काय, आम्हाला काय माहिती, मीच सांगा लागलो आणि तू बनवा लागली.
काय सांगू?
आ तेव्हा प्रज्ञा टाकत आहे इकडे बटाटे टाकलेत आता प्रज्ञाने बटाटे. तर आता हे सगळं प मस्तपैकी असं मिक्स करून घेऊ आपण छान प्रकारे. हे बघा, बघू आता प्रज्ञा काय बनवत आहे माहिती नाही, पण बघू, तिला दुसरं काय बनवता येत नाही म्हणून ती म्हणली पप्पा आपण याची नवीन आयडिया करून बघू काहीतरी, बघू कसं लागतंय. तर म्हणलं ठीक आहे बाबा बनव तुझ्या हिशोबानं. तर चला आता, तर बघू शकताय प्रज्ञाने छान असं मिक्स केलेलं आहे. तर बघू आता याला थोडंसं बटाट्याला मीडियम होऊ द्या, त्याच्यानंतर आपण याच्यात टाकू मग हळद, बुरकी, मीठ.
तर मी घेते आता पटकन भात बनवून. तुम्ही नक्कीच आपला व्हिडिओ बघत राहा.
काय बनवा लागलीस?
भात.
भात बनवा लागली.
हा.
बर, छान असं फ्राय झालेलं आहे. तर प्रज्ञा टाकत आहे आता याच्यामध्ये भुरकी. तर आता चला छान याला फ्राय करून घ्या अजून एकदा मस्तपैकी. प्रज्ञा हलवत आहे, प्रज्ञा छानपैकी असं फ्राय करत आहे याला, बघू शकताय. बटाटा, कांदा, टोमॅटो, कोथिंबीर छान अशी फ्राय झालेली आहे.
तर मी टाकते आता भात.
बरं टाका दमानी. तर बघू शकताय प्रज्ञाने भात वगैरे टाकलेला आहे आता कढईमध्ये. बघू आता प्रज्ञाचं कशी होती रेसिपी, काय प्रज्ञा बनवत आहे प्रज्ञालाच माहिती आहे बाबा, मला तर काय माहिती नाही हे काय आहे तर. पण ती म्हणली पप्पा बनवू आपण काहीतरी आणि खाऊ. तर म्हणलं चल ठीक आहे. आम्ही डाळ भात बनवला होता, हे बघा इकडं डाळ आहे, पण ती म्हणली आपण ह्या भातापासून बनवून बघू काहीतरी फ्राय. तर म्हणलं चल ठीक आहे बनव फ्राय, काय बनवते फ्राय तर. आणि याच्यासोबत आम्ही परत डाळ पण खाणार आहेत. मस्तपैकी इकडं असं वरण बनवलेलं आहे प्रज्ञाने घट्ट छान प्रकारे. इकडं तिचे असं आता मिक्स करून घेत आहे प्रज्ञा, बघू शकताय. तर बघू आता हे आपलं सगळं झाल्यावर हाय ना प्रज्ञा झालेलं आहे.
हा.
तर ती म्हणली पप्पा आपण फ्राय करून खाऊ अजून छान लागेल. तर म्हणलं चल ठीक आहे. प्रज्ञा आता थोडं
युट्यूब फॅमिली बघू शकता, आता आपला भात झालेला आहे.
झाला.
हा.
तर बघू शकता प्रज्ञेचा खिचडी फ्राय झालेली आहे. तर वा वा वा, खूप छान प्रज्ञेने अशी खिचडी फ्राय बनवलेली आहे, बघू शकताय एकदम मस्तपैकी.
भेटू नंतर नेक्स्ट व्हिडिओमध्ये. माझी रेसिपी कशी वाटली नक्की सांगा कमेंट करून. तर बाय, भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये.